धनंजय मुंडेंची नवीन अडचण, करुणा मुंडेंची हायकोर्टात धाव, नेमकं काय आहे प्रकरण? बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात राज्याचे मंत्री धनंजय मुंडे हे विरोधकांच्या निशाणावर आले. धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून करण्यात येते. अशातच धनंजय मुंडे यांच्या अडचणीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. करुणा मुंडे यांनी धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोर्टात धाव घेतली आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात करुणा मुंडे यांनी मुंबई हायकोर्टाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. या याचिकेत धनंजय मुंडे यांनी भ्रष्ट मार्गाने निवडणूक जिंकल्याचा आरोप करण्यात आलाय. आधीच बीड प्रकरणामुळे धनंजय मुंडे अडचणीत असताना करुणा शर्मा यांच्या या याचिकेमुळे धनंजय मुंडेंचा पाय आणखी खोलात असल्याची चर्चा आहे. धनंजय मुंडे यांनी पहिल्या पत्नीच्या नावावरील मालमत्ता आणि कोर्टातील प्रलंबित प्रकरणांची माहिती लपवली असल्याचा आरोप देखील याचिकेत करण्यात आलाय. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी करुणा मुंडे यांचा फॉर्म तीस दहा दोन हजार चोवीसला चुकीच्या मार्गाने फेटाळला होता. त्याविरोधात आणि धनंजय मुंडे यांची जी निवड झाली आहे ती करप्ट प्रॅक्टिस आहे. त्यामुळे आम्ही करुणा मुंडे मार्फत उच्च न्यायालयात एक इलेक्शन पिटिशन दाखल केले असं करुणा मुंडे यांच्या वकिलांनी म्हटलंय. त्यामध्ये आमचे प्रमुख मुद्दे आहेत की धनंजय मुंडे यांनी आपल्या पहिल्या पत्नी, जी कायदेशीर पत्नी असून तिचा कुठे उल्लेख केलेला नाही, तिच्या प्रॉपर्टी संदर्भात कुठलाही उल्लेख केलेला नाही, फक्त तिच्याकडून झालेली दोन मुलं त्याचा उल्लेख केलेला आहे. त्या दोघांमध्ये ज्या केसेस पेंडिंग आहेत मुंबई, संभाजीनगर, पुणे आणि बऱ्याच ठिकाणी त्याचा कुठे उल्लेख केलेला नाही. ही सगळी माहिती त्यांनी दडवून ठेवली आहे. कायद्याप्रमाणे जर निवडणूक फॉर्म भरताना कुठली माहिती लपवून ठेवली तर त्याला सहा महिन्यांची शिक्षा होऊ शकते. त्याला पुराव्याची गरज नाही, कारण सगळी कागदपत्रे पुरावे आमच्याकडे आहेत असंही त्यांनी म्हटलंय.